शाळेत सीसीटीव्ही कॅमेरे लावण्याचे आदेश शासनाने दिले असून मात्र एकीकडे खाजगी शिक्षण संस्थांना बारा टक्के अतिरिक्त अनुदान शिक्षण संस्थांना देण्याचे आदेश उच्च न्यायालयाने दिले असताना अद्यापपर्यंत पाच टक्के देखील अनुदान शासनाकडून मिळत नसल्याने जळगावमध्ये महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्था महामंडळ व शिक्षण संस्था चालक आक्रमक झाले असून शासनाने दिलेले आदेश मान्य मात्र सी सी टी व्ही बसवण्यासाठी शासनाने निती उप निधी उपलब्ध करून देण्याची मागणी राज्य शिक्षण संस्था महामंडळाने शासनाकडे केली आहे आज दिनांक नऊ सप्टेंबर रोजी दुपारी दोन वाजता पद्मालय विश्रामगृह येथे महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष माजी मंत्री विजय पाटील यांनी माहिती दिली आहे शासनाने सी सी टी बाबत दिलेले आदेश आम्हाला मान्य असून सी सी टी व्ही बसवण्यासाठी शासनाने निधी उपलब्ध करून द्यावा राज्य शिक्षण संस्था महामंडळाने शासनाकडे या प्रसंगी मागणी केली असून प्रत्येक शाळेत ज्याप्रमाणे माझी लाडकी बहीण योजना ही राबवण्यात येत आहे त्याचप्रमाणे माझी लाडकी नात यासाठी महिला शिपायाची नियुक्ती करण्यात यावी अशी मागणीही या प्रसंगी करण्यात आली आहे भयानक अमानवीय घटनेनंतर सरकारने काही कठोर निर्णय घेतले सी सी टी व्ही कॅमेरा बसवण्याचा निर्णय आम्ही त्याचं स्वागत करतो पण विनंती अशी आहे की शासनाने कॅमेऱ्या बसवायचा खर्च द्यावा त्याचा जो वार्षिक वि विजेचा भार असेल त्या तो उचलायला सर चालकांना आम्ही आवाहन करू परंतु सुरुवातीचा खर्च द्यावा आणि देताना बसवायची जी मुद होती ती थोडी वाढवून द्यावी त्याचबरोबर दुसरं असं मला म्हणायचं आहे की त्याच्याने फक्त प्रश्न सुटणार नाही तर लाडकी नात तिचा विचार करून प्रत्येक शाळेमध्ये एका महिला शिपायाची ताबोटोपीने नेमणूक करावी तिसरी गोष्ट काही घटना घडली की थोडाफार अभ्यास करून चौकशी करून मगच सर संस्था चालकावर कार्य करावी लडकाफडकी त्यांचं मागसरेकॉर्डने बघता त्याच्यावर कारवाई करायची त्याला तीन दिवस जेलमध्ये पाठवायचा नंतर तो सुटला तोपर्यंत समाजामध्ये त्याची सुद्धा प्रतिमा मलीन होते हे आमचं म्हणणं आहे मंत्र्याच्या दालनामध्ये मंत्र्याच्या त्या फ्लोअरवर एखाद्याने आत्महत्या केली की लगेच आम्ही मंत्र्याला अटक करणार का हा आमचा सवाल आहे आणि असं घडल्यापूर्वी आठ वर्षापूर्वी दिल्लीला एक मर्डर होतो लैंगिक विकृतीवाद्या माध्यम आमची मा मागणी तीच आहे की मर्डर झाल्याबरोबर त्या संस्था चालकाला मुंबईत अटक झाली आणि दोन दिवसांनी जो सुटला संस्था चालकाच्या इव्रतीवर त्याच्या याच्यावर इमेजवर पब्लिक इमेजवर परिणाम होतो म्हणून कोर्टाने जसं आदेश दिले इथं की सविस्तर चौकशी करा मग त्या फाईल करा तसं सविस्तर चौकशी करून त्याच्यावर कारवाई केली पाहिजे अशी आमची मागणी आहे